स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच गडचिरोलीतील अतिदुर्गम भागामध्ये बस सेवा सुरू होते आहे. मरकणार ते अहेरी बस सेवा सुरू होते आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. गडचिरोली जिल्ह्यातील मरकणार ते अहेरी या अतिदुर्गम भागात पहिल्यांदाच बस सेवा सुरू झाली आहे. राज्याच्या पहिल्या जिल्ह्यातील ही बस सेवा केवळ दळणवळणाचा नाही तर विश्वासाचा आणि विकासाचा मार्ग असल्याचं devendra fadnavis यांनी म्हटलंय. devendra fadnavis यांनी या संदर्भात काय ट्विट केलंय बघूया. गडचिरोली जिल्ह्यातील मरकणार ते अहेरी या अतिदुर्गम भागात पहिल्यांदाच बस सेवा सुरू झाली आहे. या पहिल्या जिल्ह्यातील ही बस सेवा केवळ दळणवळणाचा नाही तर विश्वासाचा आणि विकासाचा मार्ग आहे. गडचिरोली प्रशासन आणि पोलीस दलाच्या प्रयत्नातून आणि स्थानिक जनतेच्या सहकार्यातून शक्य झाल्याचा आनंदही त्यांनी व्यक्त केलेला आहे. अशा उपक्रमांमुळे जनतेचा विश्वास बळकट होत असल्याचंही ट्विट त्यांनी केलंय.
Zee 24.